गिरीश धवरे शिक्षक तरुण गोड. गिरीश धवरे शिक्षक तरुण गोड, पारंपरिक शिक्षणाला दिली आपण नवी जोड. रीती जुन्या त्यागुनी स्वीकारले नवनिर्माण, रीती जुन्या त्यागुनी स्वीकारले नवनिर्माण, पिसासाठी सक्षम पिढी घडवूनी करू भारत आपला महान.
वा वा वा.
शब्द आपले शब्द आपले प्रभावी धीर गंभीर, शब्द आपले प्रभावी धीर गंभीर, नवनवीन ज्ञान वेचण्यासाठी आपण कायम अधीर आतुर.
गिरीश. वा वा.
सरांनी आता अक्षरांनी सांगितलं की ध धवल ढगा समान, धवल ढगा समान शीतल आपला स्वभाव व्यक्तित्व, विद्यार्थी शिक्षक प्रिय असे आपले कर्तृत्व. वसा घेऊन अध्यापनाचा फुलविला विद्यार्थी जीवनाचा मळा, वसा घेऊन अध्यापनाचा फुलविला विद्यार्थी जीवनाचा मळा, लहान बालकांचा आपल्याला आहे कायम लळा. रेशमी असा हा आपला ऋणानुबंध, रेशमी असा हा आपला ऋणानुबंध कायम राहो, आपली अध्यापन कला नित्य अशीच बहरत जाओ, नित्य अशीच बहरत जाओ. Thank you.